लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी दिली आहे की लाडक्या बहिणींना आता मिळणार तीन हजार रुपये तात्काळ. आम्ही बटन दाबले, तुमच्या खात्यावरती हे पैसे आले आहेत, आता एकदा चेक करून घ्या, असं त्यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन महिलांना सांगितले. त्याचवेळी आदिती तटकरे यांनी देखील म्हटले की तुमच्या खात्यावरती पैसे मी ट्रान्सफर केले आहेत, जवळजवळ तीन हजार सहाशे कोटी रुपये महिलांच्या खात्यावरती पाठवल्याची बातमी त्यांनी दिली. मात्र राज्यातील जवळजवळ वीस ते बावीस लाख महिलांच्या खात्यात हे पैसे आले नाहीत, त्यांचं नाव या योजनेतून बाद केले, तुमचं नाव या योजनेतून बाद होऊ नये म्हणून तुम्हाला ही दोन महत्वाची कामं करायची आहे. तेव्हा उद्या, परवा आणि तेरवा असे चार दिवस हे पैसे महिलांच्या खात्यावरती येणार असल्याची त्यांनी माहिती दिली असून नेमके कोणकोणती नाव आहेत, कोणकोणत्या तुम्हाला कामं करायचे आहेत याची देखील त्यांनी इत्यंभूत माहिती दिली आहे. कोणत्या जिल्ह्यात हे पैसे आज उद्या दोन दिवसामध्ये येतील याचा देखील हिशोब केला आहे. परंतु त्याच वेळी महाशिवरात्रीनिमित्त काही महिलांना साडी देण्याचा देखील त्यांनी प्लॅन केला आहे. त्यामध्ये कोणकोणत्या महिलांना साडी येणार, कोणत्या महिलांना तीन हजार रुपये येणार आणि नव योजनेचा हप्ता असेल त्यांना काय येणार, मग कोणत्या त्रुटी आहेत, तुम्हाला जर तुमचे हप्ते पैसे बंद झाले असतील तर तुम्हाला काय करावं लागेल म्हणजे जेणेकरून तुमचे पैसे चालू होतील, हा देखील त्यांनी फॉर्म्युला सांगितला आहे. याची सगळी इत्यंभूत माहिती आपण पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती आहे की हा व्हिडिओ पुढची दोन मिनिटे संपूर्णपणे बघायचा आहे. तुमच्या खात्यावरती आज सकाळी नऊ वाजता पैसे आलेत का हे देखील तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगायचे की राज्यातील जवळजवळ साडेतीस लाख महिलांच्या खात्यावरती आज पंधराशे रुपयांचा हप्ता सरकारने दिला असून तुमच्या खात्यावरती पैसे आले आहेत की नाही हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे लगेच कमेंट करा आणि सांगा की म्हणजे आम्हाला कळेल की महाराष्ट्रातील किती महिलांच्या खात्यावरती पैसे आले आहेत. त्यामध्ये दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील जवळजवळ आज तेरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झाले. त्यामध्ये मराठवाड्यातील धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये पैसे सकाळी साडे नऊ वाजता आलेले आहेत. इकडे कोकणातील लातूर, कोकणातील इकडे रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये सकाळीच पैसे आले आहेत. काही महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये आले आहेत आणि काही महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये आले आहेत. परंतु जवळजवळ या जिल्ह्यातील साडे बारा लाख महिलांची खाती सध्या बंद केल्याचंही त्यांनी सांगितले. त्यामुळे तुमचा खाते बंद होऊ नये असं तुम्हाला काय करायचंय, तुमच्या खात्यावर जर पैसे आले नसतील तुम्ही काय करायचं ही देखील बातमी आपण तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्यानंतर पुढचं म्हणजे खानदेशातील नंदुरबार आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये सकाळी जवळ जवळजवळ साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान महिलांच्या खात्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी बटन दाबून हे पैसे दिले आहेत. म्हणजे त्यांना जवळजवळ काही महिलांच्या खात्यावरती सहा हजार रुपये देखील आल्याची माहिती आहे, कारण की त्यांना गेले चार महिने पैसे आले नव्हते, परंतु आता मात्र त्यांच्या खात्यावरती पैसे आले आहेत असं त्यांनी सांगितलंय. त्याचवेळी आपण जर इकडे गेलो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जर गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील साधारणतः पुणे आणि नगर या दोन जिल्ह्यामध्ये हे पैसे सकाळी साडे दहा ते पावणे अकराच्या आसपास महिलांच्या खात्यावरती आले. तिथे देखील अशा प्रकारचं काही महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये आल्याची देखील बातमी सध्या आपल्यापर्यंत आली आहे. काही महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये रुपये आल्याची बातमी आहे. मात्र जवळजवळ साडे दहा लाख महिलांच्या खात्यावरती अजूनही पैसे आले नसल्याची त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे या तीन जिल्ह्यामध्ये महिलांच्या खात्यावरती पैसे सकाळीच आले आहेत असं देखील सांगितलंय. परंतु दोन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत, ती कोणती आहेत? जर तरच तुम्हाला आठवा हप्ता येईल, अन्यथा तुमचे पैसे बंद होतील असं सरकारने आज सकाळी जाहीर केल्यामुळे आता महिलांना मात्र आपल्या खात्यावरती पैसे येण्यासाठी काय करावं लागेल? तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे विदर्भातील साधारणतः नागपूर आणि इकडे गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये आज दुपारीच पैसे आले आहेत. त्यामुळे महिलांना मात्र आता महाशिवरात्री साडी कशी पाहिजे, कशी भेटणार, साडी तुमच्या घरापर्यंत कशी येणार, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या गावामध्ये रेशन कार्ड असेल, राशन कार्डवरती तुमच्या अंत्योदय यात्रेतील ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्या खात्यावरती नावावरती ही साडी येणार असल्याची बातमी आहे. साधारणतः महाराष्ट्रातील जवळ अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अंत्योदय या अंत्योदय निधी हा तुमच्या खात्यावरती पैसा येणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. अंत्योदय कार्ड ज्या महिलांचं आहे त्यांना महाशिवरात्रीनिमित्त एक साडी देण्याचा प्लॅन सरकारने आखला होता आणि तो आता प्लॅन आता खरा ठरला आणि ती साड्या देखील काही महिलांच्या खात्यावर आता जवळजवळ सोमवार आणि मंगळवारीच भेटतील. महाशिवरात्री जरी बुधवारी असली तरी देखील महिलांच्या खात्यावरती हे या साड्या साधारणतः सोमवारी येतील असं त्यांनी स्पष्ट करून सांगितलंय. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं रेशन कार्ड खूप महत्त्वाची अपडेट याबद्दल आलेली आहे. तुमच्या बँक खात्याबद्दल देखील महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत आली आहे. तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल देखील एक महत्त्वाची अपडेट आली आहे. या तीनही अपडेट जेवढ्या महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला इथून पुढे महिलांची जवळजवळ ऐंशी लाख महिलांची नावं या योजनेतून बाद करण्याचा डाव सरकार आखत आहे. तुमचं जर नाव यादीतून बाद होणार होऊ द्यायचं नसेल तुम्हाला हे काम करावं लागेल. त्यामध्ये पहिलं काम म्हणजे तुमचं बँक अकाउंट तुम्हाला चेक करायचं आहे, जेणेकरून तुमचं आधार कार्ड आणि बँक बँक त्या दोन्ही खात्यावरची तुमची नावं सारखी आहेत का, तुमचं नाव सारखं आहे का, तुमच्या नावाचं स्पेलिंग सारखं आहे का, त्यानंतर तुमचं मिडल नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव किंवा मिस्टरांचं नाव असेल तर ते सारखं आहे का बघावं लागेल. त्यानंतर तुमचं जे आडनाव आहे, आडनावमध्ये आधार कार्डच्या आडनावावरती आणि बँक खात्याच्या आडनावावरती काय फरक आहे का, दोघांमध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे का, हे पाहावं लागेल, चेक करून घ्यावं घ्यावं लागेल, जेणेकरून तुमचा हा हप्ता तुम्हाला कंटिन्यू चालू राहण्यासाठी या तिन्ही बाबी जवळजवळ सारख्या असल्या हव्या. जर सारख्या नसतील तर मात्र शंभर टक्के तुमचं या यादीतून नाव गायब होणार आहे. त्याचवेळी तुम्हाला के वाय सी करायची आहे. के वाय सी दर सहा महिन्याला जूनमध्ये आणि डिसेंबरमध्ये करायची. आता तुमची के वाय सी तुम्हाला करावी लागेल, जेणेकरून तुम्हाला आठवा हप्ता आणि नववा हप्ता येण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. जर के वाय सी जर तुमच्या बँक खात्याची के वाय सी केलेली नसेल तर मात्र तुम्हाला हा आठवा हप्ता येणार नसल्याचं सरकारने आधीच जाहीर केलं आहे. तेव्हा येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही ही के वाय सी करून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती तुमचा हा आठवा हप्ता येणार आहे. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या घरचं असणारं रेशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे, ते देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
आदिती तटकरे, अजित अजित पवार यांनी खूप महत्त्वाची बात अपडेट दिली आहे की तुमच्याकडे असणारं आधार कार्ड, तुमचं राशन कार्ड ह्या खूप महत्त्वाच्या बाबी आहेत, त्याच्यावरून तुम्हाला येणारा हप्ता चालू राहील असंही त्यांनी काल स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण तुमच्याकडे तीन प्रकारचे राशन कार्ड आहेत, त्यामध्ये पिवळ्या रंगाचं राशन कार्ड आहे, त्यानंतर तांबड्या रंगाचं म्हणजे केसरी रंगाचं राशन कार्ड आहे आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड आहे. यापैकी जर तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला मात्र कोणत्या प्रकारची उत्पन्नाच्या दाखल्याची गरज भासणार नसल्याचं अजित पवारांनी आज सकाळी स्पष्ट करून सांगितलं. तेव्हा कोणाच्याही कुणावरही विश्वास ठेवू नका की तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे का. त्यानंतर मात्र पुढची दोन जे आहेत राशन कार्ड, पिवळ्या रंगाचं राशन कार्ड, केसरी रंगाचं राशन कार्ड, या जर महिलांचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला मात्र तुमचे पैसे बंद होण्याची दाट शक्यता सध्या दिसत आहे. तेव्हा तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या आतमधला दाखला काढून घ्यावा लागेल, तरच तुमचा पुढचे हप्ते चालू राहतील. साधारणतः ऐंशी ते सत्तर लाख महिलांचे खाते बंद करण्याचं सरकार आता घाट घालत आहे, त्यामध्ये तुमचं नाव आलं नाही पाहिजे यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. तेव्हा तुम्ही या गोष्टीची पूर्तता अगोदरच करून घ्यायला हवी असं आम्हाला वाटतं. तेव्हा लाडके बहिणींना विनंती की तुमच्या खात्यावरती आज पैसे आले की नाही आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा. धन्यवाद.